महाविकास आघाडीला एकजूट ठेवण्यासाठी काँग्रेस पुढाकार घेणार आहे. काँग्रेसचे वरिष्ठ नेते महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या गाठीभेटी घेणार आहेत. काँग्रेसचे नेते या आठवड्यामध्ये uddhav thackeray, sharad pawar यांची भेट घेतील अशी माहिती मिळते. विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला मोठा फटका बसला होता आणि त्यानंतर एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करण्यात आले. मात्र आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या तोंडावर महाविकास आघाडी एकजूट ठेवण्यासाठी काँग्रेसची धावाधाव सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. महाविकास आघाडीची एकजूट ठेवण्यासाठी आता काँग्रेसनं पुढाकार घेतलेला आहे. महाविकास आघाडी टिकवण्यासाठी आता काँग्रेसचे नेते sharad pawar आणि uddhav thackeray यांना भेटणार आहेत. आगामी मनपा आणि त्याचबरोबर झेडपीच्या निवडणुका आहेत, या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडी एकजूट ठेवण्यासाठी काँग्रेस प्रयत्न करणार आहे. तर काँग्रेसचे वरिष्ठ नेते गाठीभेटी घेणार आहेत, uddhav thackeray आणि शरद पवारांना भेटणार आहेत. सध्या आगामी ज्या निवडणुका आहेत त्या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसनं धावाधाव करायला सुरुवात केली आहे.